हे बघा, आज आमच्याकडे काय काम चालू आहे दाखवते तुम्हाला. इथे ना एक केलीचं आम्ही असंच एक झाड छोटंसं आणून लावलं होतं आणि त्याचं एवढं बेट झालं ना तीन चार वर्षामध्ये. आणि आमच्या मागच्या परसवामध्ये सर्वीकडे ना केलीच केली आहेत. तुम्हाला तर मी प्रत्येक व्हिडिओला दाखवते. एक पण केलीचं फणं काढलं तरी मी माझा तो आनंद सर्वांमध्ये मी शेअर करते आणि मी दाखवते. भरपूर केली आहे. तर इथे बघा किती सारं बेट झालं ते बघा. हां, यांनी सर्व काढला आणि नेऊन टाकले. हे बघा, आता एक इथे सुद्धा ना काढून ठेवलेलं आहे. सर्व बेट खोदून काढतात आहेत. आणि जे छोटे छोटे आहेत ना हे काढून आमच्या घराच्या समोर आम बांध आहे आमचा, त्या बांधाच्या साईडला लावणार. मग तिकडे केली धरो या ना धरो, पण आमचा बांध धरून राहतील, म्हणजे पावसाने माती वगैरे ढसलणार नाही. हे बघा, तर हे काढतात आहे सर्व. हे बघा, यांनी काढला नाही एक एवढा. हा जगेल काय हो?
हा जगणार.
हा अच्छा, काढला नाही. हे बघा, आणखीन पण दुसरे पण काढतात आहेत आणि काढून ठेवलेले पण आहेत, दाखवते तुम्हाला. हे बघा, इथे पण काढून ठेवलं आहे, पण हा काय छोटा नाही आणि जास्त मोठा पण नाही आहे. हे बघा, है ना, हे पण जगणार. आता हे बाजूचं हे पण काढणार ना हो? हे बाजूला आहे तो.
हा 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 ना आणि.
हा हा, इथे ना आंब्याची दोन रोपं पण रुजून आले. ही बघा, जी जमिनीतूनच रुजून येतात ना रोपं, ते कधीच काढायची नाही. मी यांना म्हटलं हे काढूच नका रोप, होऊ दे काय मोठं व्हायचं असेल ते. हे कधीच आता मरणार नाही, हे मोठं होत राहणार. आणि इथे आम्ही आणलेले दोन आहेत ना कलम, हापूसचा आणि केसरचा, त्यातला एक इथे लावणार. एकदम मस्त होईल, खरंच छान होईल एकदम. हे सुद्धा इकडे एक छोटं रोप आहे केलीचं, पण हे बघा, हे आम्ही जरा वेगळंच लावलं होतं गेल्या वर्षी पावसाळ्यात. हे आहे इलायची केलीचं रोप, कारण का तिथे जे आमच्याकडे इलायची केली आहे तिथं मोठा बेड झाला आहे, म्हणून त्यातलं छोटं रोप आलेलं आम्ही इथे लावलं एकच. आता याला दोन तीन वर्षात किंवा वर्षात ते काय मला माहिती नाही, पण ह्याचा पण एवढं बेट होईल. पण हे आम्ही एका बाजूला लावलं हे बघा, कारण का आम्हाला हे काढायचंच होतं, आम्ही ठरवलंच होतं गेल्या वर्षी पावसात हे रोप लावलं ना तेव्हा आम्ही ठरवलं होतं की हे फक्त इलायची केली इथे ठेवायची आणि हे सर्व बेट झालेलं आहे ना हे सर्व काढून टाकायचं. मग हे जगलं चांगलं बघा, मस्त झालं ना. हे बघा, आज पाऊस नाही आहे बघा, सूर्य किती वर आलाय तो. दहा वाजलेत पण सूर्य किती वर आलाय तो बघा. म्हणून यांना भिजायला नको म्हणून हे म्हणतात मी एवढं काम आज करूनच टाकतो. तुम्हाला सांगू का, दोन तीन दिवस मी बायकांना बोलवली माझ्याकडे लाकडं भरण्यासाठी खोपीमध्ये. बापरे, दुपारपर्यंत पाऊस नसायचा आणि दुपारच्या नंतर एवढा पाऊस असायचा. आणि जशी माझी लाकडं वगैरे सगळी भरून झाली आणि आता पाऊसच नाही बघा.
काय मस्त सुंदर निसर्ग वाटतंय बघा. माझ्या अंगणातून बघते मी हे, माझ्या परसवातून. हे बघा साईडला पूर्ण सुट्ट केला आणि माती होती ती आणि केलीचे हे रोप होते सगळं काढून टाकलं आणि आणि ह्या रोपला जरा ढिल्लं केला आणि हे बघा सगळं खोदून खोदून जागा जरा मोकळी केला नाही हे रोप काढण्यासाठी. हो हे बघा निघतंय रोप, सावकाश काढा हो. हे बघा हे सुद्धा मोठंच आहे. हे बघा बऱ्यापैकी पानं पण आहेत त्याला आणि दिसतंय पण छान. ह्याला जरी मोडलं तरी पण जगतं ना हो, खालती मूल नसेल तरी पण जगतं ना?
नाही, मूल पाहिजे.
नाही मग एक तरी असेल तरी चालेल ना?
हम्म.
एक मूल जरी असेल ना त्याला तरी जगता जगेल असं म्हणतात हे. आम्ही नवीन घर बांधलं ना तेव्हा पावसाळ्यात अशी ना केलीची रोपं वगैरे काढून टाकून देतात. आम आम्ही तिकडनं घेऊन आलो. म्हणजे मी मी नाही, माझे मिस्टर आणि माझा मुलगा दोघांनी खांद्यावरनं असं घेऊन आले ती रोपं आणि लावला नाही. एवढं खड्डा करतात आहेत पण ते काय केलीचं झाड निघत नाही बघा. हे बघा एवढं हे करतात आहेत ना. हा निघालं वा, आवाज पण आला त्याचा. हे मोडलं वाटते, मूळ मोडलं त्याचं. हे बघा काढला नाही. <laughs> आता हे जगेल ना हो?
हां, याला काय होतं, याला काय टेन्शन नाही.
हां हां हे बघा वजन पण आहे. हे बघा आता हे मोठे दोन झाले आहे ना हो?
हां.
हां हे मोठे दोन झाले. आता हे नेऊन लावतील तिकडे एक एक. जरा आपल्या घराभोवती सगळीकडे जरासं असेल कुठली फळझाडं वगैरे, किती छान वाटतं की नाही. कधीतरी मिळेल ना आपल्याला फळ खायला. आता एवढी मोठी झालेली झाडं आहेत आणि आपण साकटून टाकून द्यायची पर्यात कशाला ना. जगली तर जगली पावसाळ्यामध्ये. इथे पण केली आहेत हे बघा, चारी बाजूला केलीच केली हे बघा. म्हणून तिकडचं बेट काढायला सांगितलं. ते म्हणाले मी काढतो आणि इथे एक कलम लावतो आंब्याचा. आता इथला सुद्धा एक काढतात हे बघा. अशी छोटी नेऊन लावली ना तर आपल्याला उचलायला पण बरं आणि जमिनीत लावायला पण बरं तिथे. हे बघा हे सुद्धा काढतात आहे छोटं रोप. हे दुसरीकडचं आहे, नारलीमध्ये आलेत ती. हे पण भरपूर बेट झालेलं आहे बघा.
हे छोटं असं ना, हे उचलायला पण बरं. हे बघा काढला नाही. आता हे सुद्धा चांगलं जगेल ना, छोटं आहे तर, आणि तुम्हाला उचलायला पण बरं पडेल. हां, हे बघा मस्त आहे एकदम. आता किती झाल्या त्या?
पाच आहे.
पाच. बस झाल्या. पाच लावल्यावर तरी चांगल्या होतील पुढच्या वर्षापर्यंत. न्या तिकडे नेऊन ठेवा. कसं वाटतंय तुम्हाला माझ्या घराच्या पाठच्या बाजूचा हे परसोवं? हां बघा किती लावलेत मी झाडं. छान वाटतंय की नाही? केलीचे ना मुदे यांनी सर्व काढला नाही आहे. आणि हा बघा केवढा मोठा खड्डा सुद्धा केला नाही आहे. बघा किती मोठा खड्डा पण केलाय. आता मी ना जे आम्ही दोन कलम आणले ते मी पिशवी यांना आणून देते. <laughs> हा? हो, याच्यातला कोणता घेऊ?
पहिलावाला घे.
हा केसर आहे का?
हा पहिलावाला केसर आहे.
ठीक आहे, चालेल. चला आंब्याचं झाड लावायला. <laughs> हे बघा आता ह्या खड्ड्यामध्ये हे टाकतात आहे लेंडीचं खत आहे ना हो.
हा.
हा हे बघा गेल्या वर्षीची आहे, मस्त भुसा झाली आहे. याचा खत ना खूप छान. हा जास्त टाकायची नाही, थोडीच टाकायची, कारण का ती गर गरम असते ना हो.
हा.
हा लावतोय आम्ही इथे, जगला तर जगला. जरा जवळ असेल तर आपलं पण जरा लक्ष राहतं पाणी पिणी टाकायला, आहे की नाही. लांब असेल तर मग पाणी हाय की नाही हाय. आता हे टाकतात आहे सुपला खत. आंब्याची पिशवी जरा मोठी आहे ना हो.
हा.
त्यांच्याकडे सगळीच झाडं आपल्याला चांगली मिळाली नाही. आता आपण ना काय करूया माहिती आहे, त्यांच्याकडनंच आणूया दरवर्षी.
हा मग.
हा नाही तर काय, हे बघा बरी मस्त मिळाली.
हा.
हो, आम्ही केली आहे आंब्याची लागवड. एक आंबा लावलाय आम्ही. आता याची ना काठी जरा छोटी आहे, नर्सरीतून जरा काठी आम्हाला ही छोटीच मिळाली. ही बघा केवढी छोटी आहे, म्हणून यांनी काय केलं आणि ही बघा मोठी काठी घेतली, म्हणजे वाऱ्याने मोडू दे नको. ही मोठी काठी लावतात आहेत. आता त्याला झाड पण बरोबर करतील, ते झाड बरोबर करा त्याच्याबरोबर. हे बघा आता ना हे झाडाला सपोर्ट राहील, वारा आला ना तर मोडणार नाही ते झाड. हे बघा सर्व माती भरतील त्या खड्ड्यामध्ये आणि मस्त पुरण भरल्यासारखं होईल. आणि इथे ना झाडाला आजूबाजूला पण आम्ही भरपूर जागा ठेवली. हे बघा म्हणजे एकदम ना आमच्या बाउंड्रीला चिटकून पण आम्ही लावलं नाही आहे. आता बांध बिन फोडायचं मोठं झाल्याच्या नंतर, होय की नाही, म्हणून जरा एकदम मधोमध घेतलंय. हे बघा याला सर्व माती भरून झाली. ओ ह्याला पण जराशी माती टाका. हा बघा हे आलंय ते, हे रुजूनच आलंय, ह्याला पण टाका जरा. हे सर्व करायचं आपल्या पोरांसाठी, आपल्यासाठी पण, पण पोरांसाठी सुद्धा, आपल्या सगळ्यांसाठी, घरातल्या कुटुंबासाठी. हां, हिला पण चांगलं असं दाबा, सरळ करा, मस्त होईल हा आंबा. रुजून आलेले आंबे आहेत ना, छान होतात. हे सर्व कसे करतात बघा, एकदम मस्त सगळं. यांनी ना इथे एक केळीची रोपं छोटी छोटी काढून ठेवले. आता आम्हाला आमच्या घराच्या खालच्या बाजू बा-, बाजूला बांधाच्या कडेने लावायचे आहेत. मी यांना एक एक नेऊन देते. असं करून मी इथे आणून ठेवते सर्व केली, म्हणजे ह्यांना कुठे लावायचे आहेत ना खाली बांधाखाली ते लावतील, होय की नाही. हे बघा केली जे तिकडनं काढल्या ना आम्ही, ते हे आता इकडे लावतात. हे बघा ह्यांनी सर्व तिकडच्या काढून आणला नी, छोटी छोटी जी रोपं होती ती काढला नी आणि हे बघा रांगेत लावला नी. हा शेवटचा एक लावायचा बाकी आहे वाटतं. हे बघा कशी वाटली तुम्हाला आमची केळींची लागवड? एकदम पर्याच्या बाजूलाच आहे बघा, म्हणजे चांगलं त्यांना जीव पण धरेल. आणि आम्ही माती पण ही बघा भरपूर माती टाकलेली आहे, वाहून सुद्धा गेली माती. म्हणजे आता परत पावसाने वाहून जाईल ना, ते केलींच्या मुदामध्ये येऊन बसेल. हे बघा, हे सुद्धा खूप कष्ट करतात ते बघा. हे बघा, हा बरोबर आहे, लावा. हे बघा, एकदा जर केलीचं रोप जर असं वाकडं तिकडं लागलं ना, मग त्याच दिशेला जातो. मग काय फायदा? घड लागलं तिला, समजा पसवली तर ते पर्याकडे वाकणार, काढायची कशी? किती लावला नी? एक, एक छोटा आहे, दोन हे लावतात आहे, तीन आणि हा एक चार, चार लावला. आणि आता एक दोन वर्षामध्ये बघा इथे काय बेट होईल तो. हे पर्याचं पाणी सुद्धा मला दिसणार नाही. <laughs> किती जणी आल्यात बघा कपडे धुवायला. आहे की नाही मस्त आमची केलीची लागवड केलेली. हे बघा, हे आमचं आहे दगडाचं बांध. हे बघा, म्हणूनसाठी ना आम्ही इथे हे साया लावला आहे बघा. आंब्याचं रोप पण एक मोठं रुजून आलेलं आहे आणि किती मोठं आहे ते बघा. मी तुम्हाला एक सांगते मित्रांनो, लक्षात ठेवा, तुमच्या घराच्या अवतीभोवती घरापासून लांब जर कुठलं पण असं आंब्याचा रोप आपणच जर रुजून येत असेल, आंब्या आंब्याचा रोप, हे साये सुद्धा आता पावसातून भरपूर रुजून येतील. जर तुमच्या घराला जर त्रास होणार नसेल तर बिलकुल ते काढू नका. चांगलं तुम्हाला सपोर्ट राहील त्याचं, सावली मिळेल, शुद्ध हवा मिळेल. आता मी सुद्धा ते केलीचे इथे आलेत माझे दोन छोटे छोटे रोप माझ्या त्या परसवामध्ये, आम्ही सुद्धा ते काढणार नाही कारण ते घरापासून खूप लांब आहेत. चला यावर. कसं वाटलं तुम्हाला केलीची आम्ही लागवड केलेली? आज आम्ही चार केलीचे रोपं लावलेत, पण एक दोन वर्षामध्ये त्या चार केलीची रोपं आहेत ती दहा बारा तरी होतील आणि तेवढी आम्हाला फळं सुद्धा मिळतील. जमीन काय म्हणते, तुम्ही एक बी रुजवा, मी तुम्हाला त्याचे हजार करून देईन. आणि हे तसंच होणार आपल्याला. आपण एक झाड लावलं तर त्याचे अनेक झाडं होतात, बरोबर? कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ? आवडला का? आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला यावरती कमेंट करून नक्की सांगा मला की आम्ही केलेली केलीची लागवड कशी वाटली तुम्हाला, नक्की कमेंट करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, एकदम सुंदर छान व्हिडिओ घेऊन येते तुमच्यासाठी. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.